सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. नेहमीचा प्रश्न आपला की भारताने एकल नागरिकत्व का स्वीकारले का? कारण की हा प्रश्न का निर्माण होतो? कारण की भारत हा कसा आहे? संघराज्य आहे. भारत कसा आहे? संघराज्य आहे. आणि भारताची संस्कृती काय आहे? वसुधैव कुटुंबम. मग ह्या दोन गोष्टी असल्यावर आपण एकल नागरिकत्व का अडॉप्ट केलं? महत्वाचं आहे ना, why we are accepting or adopting the single citizenship. तर आपण ही जी आहे single citizenship भारताने का अडॉप्ट केलं ते थोडक्यात समजून घेण्याचा आज प्रयत्न करूया. समजायचं? चलायचं? चला तर मग. तर पहिल्यांदा मित्रांनो महत्वाचं हे आहे की भारताने एकल नागरिकत्व स्वीकारले असं आपण संकल्पना सांगतो, म्हणतो, पण भारतीय नागरिकत्व प्रत्यक्षात कसं आहे ते समजून घेणं महत्वाचं. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला का, single citizenship versus multiple citizenship? पाहिला नसेल पाहिला तर पाहून घ्या बाबा, तो खूप महत्वाचा आहे, तो कॉन्सेप्च्युअल आहे, तो समजला कॉन्सेप्ट का मग हे है ना. पण आता आहे तर आता इथं टीका, मग ते पहा, ठीक आहे, राईट. तर भारतीय नागरिकत्व आपण म्हणतो single citizenship है ना. तर single citizenship इकडे नाव दिलेलं आहे मी एकल नागरिकत्व, पण इकडे मी काय दिलेलं आहे? राष्ट्रीय नागरिकत्व, नॅशनल citizenship. ह्या दोन्ही बाबी ज्या आहेत परिपूरकच आहेत, both are complementary, but in the context of the nature of state and nature of citizenship, या कॉन्टेक्स्टमध्ये ह्या दोन वेगवेगळ्या बाबी होतात. जेव्हा आपण एखादा देश हा संघराज्य म्हणजे federal state or unitary state, एकात्मिक राज्य अशी जेव्हा संकल्पना बघतो तेव्हा त्या दृष्टिकोनातून नागरिकत्वाची संकल्पना आपल्याला राष्ट्रीय नागरिकत्व किंवा राष्ट्रीय नागरिकत्व आणि उपराष्ट्रीय नागरिकत्व ह्या दृष्टिकोनातून पाहावी लागते. क्लिअर? क्लिअर झालं? तर इकडे जर आपण India considered as a federation, India country considered as a federation means federal state, तर भारताच्या इथे राष्ट्रीय नागरिकत्व आहे. कसं नागरिकत्व आहे? नॅशनल citizenship आहे, नॅशनल citizenship आहे, है ना. युएसएच्या कॉन्टेक्स्टमध्ये जर विचार केला तर युएसए मध्ये तुम्हाला नॅशनल म्हणजे फेडरल citizenship दिसेल, नॅशनल म्हणजे फेडरल citizenship दिसेल आणि सब नॅशनल म्हणजे स्टेट citizenship दिसेल.
स्टेट citizenship दिसेल. पण भारतामध्ये आपल्याला केवळ राष्ट्रीय नागरिकत्व, नॅशनल citizenship दिसते, उपराष्ट्रीय है ना, सब नॅशनल citizenship दिसत नाही. म्हणजे राज्यांचे नागरिकत्व, स्टेट citizenship, राज्यांचं नागरिकत्व आहे का? आहे का? नाही. नागरिकत्वाच्या संकल्पनेमध्ये अत्यंत महत्वाची एक बाब म्हणजे ते अधिवास, डोमेसिलिटी, अधिवास, डोमेसाईल. तुम्ही म्हणता हो सर लागते डोमेसाईल सर्टिफिकेट नाही राहिली तर मोठा ऍडमिशन लोचा, तर तो काय, तो नंतरच्या व्हिडिओ पाहू की बा इकडे तर single citizenship म्हणतात, मग इकडे डोमेसाईल कायले मागतात, डोमेसाईल सर्टिफिकेट, बरोबर आहे ना? तो वेगळा मुद्दा, तो वेगळा लोचा. पण या दृष्टिकोनातून एक नागरिकत्व, एकल नागरिकत्व म्हटलं तर एकच डोमेसिलिटी कन्सिडर्ड केल्या जाते. Indian citizenship is a single citizenship, that is means one citizenship, and therefore all Indians have a single domicility, Indian domicility, one domicility. हे एक जजमेंट झालं doctor Pradeep Jain versus Union of India nineteen eighty four मध्ये. आणि ह्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलं की भारतामध्ये एकल नागरिकत्व आहे, त्याच्यामुळे भारतामध्ये एकलच अधिवास असेल, कारण की ते दोन्ही परिपूरक आहेत. Getting the point? Getting the point, right? म्हणजे भारतामध्ये कोणतं नागरिकत्व आहे? राष्ट्रीय नागरिकत्व आहे, नॅशनल citizenship आहे. स्टेट citizenship किंवा सब नॅशनल citizenship हा कॉन्सेप्ट नाही. पहिलं क्लिअर. दुसरं, जेव्हा आपण एकल नागरिकत्व, single citizenship असा जेव्हा शब्द वापरतो तेव्हा एक देश आणि दुसरा देश, इथे एक देश आणि त्या देशातले राज्य, आणि इथे एक देश आणि दुसरा देश, दुसऱ्या देशाच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण single citizenship, एकल नागरिकत्व बघतो. भारतामध्ये भारतामध्ये काय म्हटलेलं आहे? single citizenship म्हणजेच भारतामध्ये दुसऱ्या देशाच्या नागरिकाला, भारतामध्ये दुसऱ्या देशाच्या नागरिकाला जोपर्यंत तो त्या देशाचे नागरिकत्व नाकारून भारतीय नागरिकत्व स्वीकारत नाही तोपर्यंत भारताचं नागरिकत्व भेटू शकत नाही. किंवा किंवा एखाद्या भारताच्या नागरिकाने दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर ते भारताला मान्य नाही.
त्याला एकतर भारताचं नागरिकत्व सोडावं लागेल किंवा भारत त्याचं नागरिकत्व काढून घेईल. दोन गोष्टी लक्षात आल्या का? दोन गोष्टी लक्षात आल्या single citizenship मध्ये, इंडियन इंडियनच्या कॉन्टेक्स्टमध्ये, भारताच्या परिप्रेक्ष्यमध्ये आपण बघतोय की if any foreigner or foreign citizen, है ना, if any foreign citizen wanted to become a Indian citizen, then that foreign citizen shall have to, है ना, shall have to shed out, shall have to remove his original national citizenship. Clear? Or किंवा आपल्या आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये की if any Indian citizen adopting the citizenship of other foreign nations, then voluntarily Indian citizen must have, must have, है ना, to renunciate, त्याग करायचा आहे, renunciate his Indian citizenship, or otherwise, or otherwise India can remove, त्याला हाकलून देईन, रद्दबातल. Getting the point? म्हणजे मल्टिपल citizenship नाही, म्हणजे भारतीय नागरिकत्व ज्याचं असेल त्याला भारताचं एक पासपोर्ट मिळेल जगात फिरायला, only one passport. Clear concept? आता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण बघूया की फेडरेशन आहे तर त्याला नॅशनल आणि सबनॅशनल citizenship असली पाहिजे, तसं बी भारतात नाही आहे. आणि भारतामध्ये मल्टिपल citizenship, दुसऱ्या देशाच्या नागरिकांना citizenship, नागरिकत्व भारताचं मिळत नाही. का नाही? आता समजून घेऊया दोन्ही गोष्टी, क्लिअर करायचं. चला बघा, पहिल्यांदा आपण बघूया की भारत संघराज्य आहे तरी सुद्धा है ना ड्युअल citizenship है ना, ज्याला दुहेरी पण म्हणतो आपण, दुहेरी किंवा द्विनागरिकत्व का नाही? पहिल्यांदा महत्वाचं, India is not a true federation. Bharat हा खऱ्या अर्थानं संघराज्य नाही. भारत कसा आहे? अर्ध संघराज्य. कसा आहे? अर्ध संघराज्य, क्वासाय फेडरल स्टेट. मग क्वासाय फेडरल स्टेट असल्यामुळे याच्यामध्ये केंद्राकडे अधिक आकर्षण आहे, अधिक शक्ती आहे, having a centralized tendency, centralized tendency, केंद्राकडे झुकाव आहे, सगळ्या शक्ती केंद्राकडे आहे, राज्याला स्वतःच अस्तित्व नाही. आर्टिकल वन टू फोर पाहिला का व्हिडिओ?
सांगितलं त्याच्यात राज्याला स्वतःचं अस्तित्व नाही. म्हणजेच काय, तर जरी वरवरून भारत हा संघराज्य वाटत असला वाटत असला म्हणजे आहेच, फंक्शनली पण आहे, संरचनात्मक पण आहे, लक्षात आलं का? स्ट्रक्चरली पण आहे, फंक्शनली पण आहे, परंतु परंतु for the sake of integrity and unity, to maintain the federation, है ना, ते संघराज्य टिकवण्यासाठी आपण सेंट्रलाइज्ड टेंडन्सी जे आहे, है ना, सेंट्रली बायास्ड असं फेडरेशन ऍक्सेप्ट केलं आहे. त्यामुळे ट्रू ट्रू फेडरेशन नाही, त्यामुळे राज्यांचं अस्तित्व नाहीच प्रत्यक्षात पाहिलं तर. मग ज्या संघराज्याच्या संकल्पनेमध्ये राज्याला अस्तित्व नाही तिथे राज्य बदलू शकतात, तोडमोड होऊ शकतात, म्हणून आपल्या इथे सब नॅशनल citizenship नाही. पहिलं क्लिअर? क्लिअर? ओके, चला आता दुसरं, संघराज्य निर्मिती स्वेच्छेतून पण नाही झाली. Indian federation is not created out of voluntary, है ना, सबमिशन बाय the states. राज्य स्वतः आले, चल बाबा आपण भेटू एकदम मस्त मस्त ना काहीतरी संग. आहा, वल्लभभाई पटेलांना किती त्रास झाला, है ना, स्टील है ना, एवढा संघर्ष केला आणि त्याच्यानंतर आपोआप आलं का? नाही, आपोआप आलं नाही. म्हणजेच काय की इंडियन फेडरेशन जे होतं, जेव्हा निर्माण झालं संघराज्य तेव्हा ते क्रिटिकल कंडिशन मध्ये होतं. पॅसिफेरस टेंडन्सी म्हणजे सेपरेटिझम जे आहे <coughs> ते अधिक प्रमाणात होतं. बरेचसे कॉन्फ्लिक्ट होते, पर्टिक्युलरली कम्युनल कॉन्फ्लिक्ट सिच्युएशन अत्यंत क्रिटिकल कंडिशनवर होती. पार्टिशन झालं होतं, है ना, पार्टिशन कंट्री होती. आणि जिथे विभाजन होते ज्या देशाचं, त्या देशामध्ये अत्यंत जास्त धुसफूस असते. अशा वेळात जर हलकीशी स्पेस मिळाली तर त्या देशाचं वाटोळं होऊ शकतं. हे संविधान करताना चांगली जाण होती आणि म्हणून ह्या दोन कारणासाठी, गेटिंग the point clear झालं? So despite of having a India as a federal state, India Indian constitutional makers or the forefathers, है ना, were tilted towards the single citizenship. Clear? दुसरं, एकल नागरिकत्वच का, बहुल का नाही, एकाधिक का नाही? पहिलं अत्यंत महत्वाचं आहे, जगात जरी बरेच देश हे मल्टिपल citizenship ला प्रोत्साहित करताना दिसतात, पण त्यांचा मेन फोकस हा सिंगल citizenship वरच असतो. का? कारण की अत्यंत महत्वाची जी बाब आहे ती म्हणजेच निष्ठा, देशाप्रती निष्ठा, देशाप्रती आदर, प्रेम.
हा बाहेरचा गेस्ट येते ना तुमच्या घरी, तो तुमच्या घराबद्दल जोपर्यंत खाले द्यान ढोसाले द्यान तोपर्यंत मस्त म्हणते. एक दिवस देऊ नका, तो शिव्या देते, निघून जाते, जाते ना, बरोबर आहे. बाहेरच्या माणसाची गॅरंटी आहे का? नाही. पण घरचा माणूस दोन दिवस उपाशी राहील तरी स्वतःच्या घरासाठी संघर्ष करतो, लढतो, बरोबर आहे. स्वतःच्या घराच्या इज्जतीसाठी झगडा करते का नाही, करते का नाही? तसाच देश आहे. So allegiance, full allegiance is a very essential element, खूप महत्वाचा आहे. आता भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला पार्टिशन झालं होतं, कम्युनल इश्यूज होते, डायव्हर्सिटीमध्ये सर्व ह्या विविधांगी विविधतेने नटलेल्या देशाला एक संघ बांधायचं होतं. नॉर्थ ईस्टचा प्रॉब्लेम, नॉर्थचा प्रॉब्लेम, साऊथचा प्रॉब्लेम, अरे सेंटरचा आहे, जिथं पहा तिथं प्रॉब्लेम, सेपरेटिझम जिकडे तिकडे, रिजनलिझमचे प्रॉब्लेम्स. म्हणजे भारत खऱ्या अर्थाने इतक्या विविधतेने नटलेला होता की त्याला एक बांधणं फार कठीण होतं. आणि अशा कॉन्टेक्स्टमध्ये single citizenship काय प्रमोट करते, तर एका बाजूला ती राष्ट्राप्रती पूर्ण निष्ठा निर्माण करते. पण ती निष्ठा कशी निर्माण करेल? ती निष्ठा काही देऊन तर करेल ना. म्हणून सर्व नागरिकांना ती समान हक्काची हमी देते. It ensure the equal right to all citizens. मग सगळ्यांना समान हक्कांची जेव्हा हमी देते तेव्हाच ती पूर्ण निष्ठा आहे ना, त्याची अपेक्षा करेल की नाही? तर दोन्ही काय आहेत? परिपूरक आहेत. आणि ते single citizenship ह्या संकल्पनेमधून मिळतं, म्हणून भारताने अडॉप्ट केलं. कारण भारतामध्ये काय आवश्यकता होती, कशाची गरज होती? राष्ट्रीय एकाता व अखंडता याच्या प्रोत्साहनाची गरज होती. Promote the national unity and integrity. दुसरा आहे फुटीरवाद आणि प्रदेशवाद याच्यास आळा घालणं महत्वाचं होतं. Restrain separatism and the regionalism. आणि तिसरं, भारत जेमतेम जन्माला आला होता, तरुण लोकशाही होती आणि ती तरुण लोकशाही जी आहे है ना, यंग डेमोक्रेसी, तिला आता मॅच्युअर्ड करणं आवश्यक होतं. तोपर्यंत तोपर्यंत तरी किमान है ना कुठली तरी अशी बांधिलकी असणारी गोष्ट आवश्यक होती, ती म्हणजे single citizenship. Getting the point? Clear झाला कॉन्सेप्ट? अभ्यास करता, त्यामुळे अभ्यासासाठी ऑल the best.